महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात मोफत गाळ काढून शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. परंतु शिंगणापूरच्या पुष्कर तलावातून ग्रामपंचायत शेतकऱ्यांना प्रतिब्रास दोनशे रुपये आकारणी करत होती. सदर आकारणी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी मान तहसील कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतरही शेतकऱ्यांचे पैसे कमी केले नाहीत. उलट उचलणे बंद केले तरी चैत्र यात्रा संपल्याने शेतकऱ्यांना नांगरट करावी लागणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या आदेशाला शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून हरताळ फासला असून अजूनही ग्रामपंचायत प्रशासन शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. शिंगणापूरमधील शेतकऱ्यांना मोफत गाळ चालू करावा या मागणीसाठी वीरभद्र कावडे, अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे, बाळू करचे शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोळा एप्रिलपासून आमरण उपोषणात बसले आहेत. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना श्री कावडे म्हणाले की गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही पाठपुरावा करत असून मोफत गाळ मिळावा यासाठी काही दिवसापूर्वी तहसील कार्यालयासमोर उपोषण केले होते. त्यावेळी मानच्या गटविकास अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून गाळ वितरित स्थगित केले होते. यात्रा संपल्यानंतर गाळ शेतात मोफत जावा या मागणीसाठी आम्ही उपोषण करत असून ग्रामपंचायत प्रशासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. त्याचा आम्ही उपोषणकर्ते निषेध करतो. तसेच मागण्या मान्य न झाल्यास उपोषण सुरू राहील. या उपोषणामुळे ग्रामपंचायत प्रशासन व पदाधिकारी काय निर्णय घेणार की शेतकऱ्यांकडून प्रतिब्रास आकारणी करणार याकडे शिंगणापूरवासियांसह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या अ, मनमानी विरोधात किंवा आर्थिक अ, लूट करण्याच्या विरोधात आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाचा एक अ, जल अ, धरणमुक्त गाळ आणि ज- शिवारयुक्त गाळ योजनेअंतर्गत शिंगणापूर ग्रामपंचायतीने पुष्कर तलावामध्ये गाळ उपसा चालू केला होता. पण हे गाळ उपसा चालू करत असताना प्रतिबास दोनशे रुपये घेत होते. त्या गोष्टीचा आम्ही विरोध केला होता आणि या संदर्भात आम्ही अ, तहसील कार्यालयासमोर दहिवडे येथे उपोषणाला बसलो होतो. या उपोषणाच्या प्रत्यर्थ आम्हाला बीडीओ साहेबांनी तात्पुरता गाळ थांबवण्यासाठी पत्र दिलं होतं आणि तो तात्पुरता गाळ थांबवला होता. आता ह्याच्या पुढील गाळ शेतकऱ्यांना कमी कालावधी राहिलेला आहे, तरी ग्रामपंचायतीने अ, मोफत गाळ अ, लोकांना द्यावा त्यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि शंभू महादेवाला एक अ, साकडं घालतो की ग्रामपंचायत प्रशासनाला व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना एक बुद्धी सद्बुद्धी द्यावी आणि गाळ मोफत चालू करावा ही मी
शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांना मोफत गाळ द्यावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज आमरण उपोषण चालू केलेलं आहे. याचा पहिला दिवस आहे. ग्रामपंचायतीकडे गेले पंधरा दिवस आम्ही पाठपुरावा केला, तहसील कचेरीपाशी उपोषण केलं होतं मोफत गाळ मिळावा. त्यावेळेस बी डी ओ यांनी ग्रामपंचायतीला पत्र देऊन गाळ स्थगित केला होता, पण परंतु यात्रा संपल्यानंतर हा गाळ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जावा यासाठी आम्ही आज गाळ चालू करण्यासाठी आज उपोषण चालू केलेलं आहे. आमची प्रामुख्याने मागणी शेतकऱ्यांना मोफत गाळ मिळावा ही आहे. काल रात्री उपोषणाच्या पूर्वसंध्येला ग्रामपंचायतीने वार्ताफलकावर असा निर्णय घेतला होता की सकसार सोडून तळ्यातील गाळ मोफत नेण्यास शेतकऱ्यांना परवानगी दिली आहे असं सांगितलंय. हे बघितल्यानंतर आज पुष्कर तलावामध्ये गाळ अजिबात शिल्लक नाही, पुष्कर सकसार सोडून, त्यामुळे यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पसा पुसायचं काम ग्रामपंचायतीने केलंय. त्यांचा आम्ही आज निषेध करतोय आणि या गोष्टीवर जर आज सकसारातला गाळ जर मोफत नाही दिला तर हे आंदोलन कायमस्वरूपी चालू राहणार आहे. अजिबात सुद्धा आम्ही थांबणार नाही, ह्या मुद्द्यावर आम्ही ठाम आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.